उमरगा तालुक्यातील कडदोरा येथील आज सायंकाळी 5:30च्या सुमारास अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने अंकुश बालकुंदे या शेतकऱ्याच्या घरावरील सर्व पत्रे उडून गेल्याने व घराच्या भिंती पडल्याने अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. दुष्काळात 13वा महिना म्हटल्याप्रमाणे दुष्काळात कसेबसे जीवन व्यतीत करणाऱ्या शेतकऱ्याला एवढा मोठा आर्थिक फटका बसला आहे. घरावरील व घराजवळ असलेले अंदाजे 300 पत्र्यांचे शेड लोखंडी रॉड व कैचीने बांधणी केलेली असताना सुद्धा जवळपास 200 पत्रे हवेत उडाले. शेजारी असलेली 2 आंबा, 3 सागवानाची मोठी झाडे बुडासकट उन्मळून पडली आहेत. दरम्यान घरात ठेवलेली धान्याची व खताची पोती पूर्णपणे भिजली असून संसारोपयोगी वस्तू व साहित्यांची राखरांगोळी झाली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. उमरगा तहसील प्रशासनाने तातडीने संबंधित शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक सहकार्य करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.